सुंदर प्लास्टिक अँड गिफ्ट सेंटर, सर्व प्रकारचे गृहोपयोगी प्लास्टिक तथा गिफ्ट सेंटर, मिल्टन, सेलो, नायसा, जोयो कंपनीचे plastic item, cooker, mixer, कुंडी, पाणी बॅरल, बकेट सेट, टोपली होलसेल भावात उपलब्ध. सुंदर plastic and gift centre, Shri Durga Mata Chowk, Digras. Proprietor Gulabchand Vora, mobile number 9975630280. Karan Vora, mobile number 9049042904. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मानोरा चौकापर्यंतच्या रस्त्याची दुसरी बाजू कधी पूर्ण होणार? नागरिकांना पडला प्रश्न. दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मानोरा चौकापर्यंतच्या रस्त्याची एक बाजू पूर्ण होऊन महिना उलटला, परंतु दुसऱ्या बाजूचे काम अद्यापपर्यंत सुरू न झाल्याने नागरिकांना प्रश्न पडला आहे. एका बाजूचे काम सुरू असताना दुसऱ्या बाजूचा रस्ता लगेच सुरू व्हायला पाहिजे होता, परंतु नादुरुस्त असलेल्या रस्त्याचे काम अद्यापपर्यंत सुरू झाले नाही. दुसऱ्या बाजूचे काम त्वरित सुरू करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.